श्रोते हो नमस्कार. साहित्य सौरभ या कार्यक्रमामध्ये मी वैशाली जाधव आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. श्रोते हो, आजच्या या आपल्या साहित्य सौरभ कार्यक्रमामध्ये आपल्या भेटीला आले आहेत पुणे महानगरपालिकेचे डेप्युटी कमिशनर व लेखक असणारे राजीव नंदकर सर. सर, आपलं आकाशवाणी पुणे केंद्रामध्ये खूप खूप स्वागत आहे आणि नमस्कार.
नमस्कार.
सर, अर्थात पहिला प्रश्न नक्कीच हा आहे की तुम्ही स्वतः प्रशासकीय सेवेमध्ये आहात आणि मग प्रशासकीय सेवेनंतर हळूहळू मग तुम्ही लेखक म्हणून सुद्धा अनेक पुस्तकं लिहिली आहेत. तर सुरुवातीला तुमच्या त्या प्रशासकीय प्रवासाबद्दल थोडंसं ऐकायला आवडेल.
कृषी महाविद्यालय पुणे येथे ज्यावेळेस माझं ग्रॅज्युएशन पूर्ण झालं त्याच्यानंतर कृषी सहाय्यक म्हणून माझी निवड झाली आणि एक वर्ष कृषी सहाय्यक म्हणून काम केल्यानंतर नाशिक जिल्ह्यामध्ये बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी उपव्यवस्थापक या पदावर जवळपास चार वर्ष काम केलं.
हं. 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 बरं.
हे काम करत असताना मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत होतो आणि त्या अनुषंगाने माझी उपजिल्हाधिकारी या पदावर चोवीसव्या क्रमांकाने निवड झाली.
हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर मग मी गडचिरोली, नांदेड, बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि हिंगोली या जिल्ह्यात प्रांत अधिकारी किंवा जिल्हा पुरवठा अधिकारी, भूसंपादन अधिकारी अशा वेगवेगळ्या पदावर काम केलं.
हं. हं, हं. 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 हं, हं.
त्यानंतर मंत्रालय मुंबई येथे आणि त्याचबरोबर विधान भवन मुंबई येथे मी जवळपास दोन वर्ष काम केलं आणि त्यानंतर मागील दीड वर्षापासून पुणे महानगरपालिकेमध्ये उपायुक्त या पदावर काम करत आहे.
हं. हं, हं. हं. सर, असा खरंच प्रश्न पडतो, कारण सरकारी अधिकारी इतकी सगळी वेगवेगळी कामं असताना सुद्धा तुमच्यातला लेखक कसा काय जिवंत ठेवला, त्याविषयी थोडीशी उत्सुकता आहे.
प्रशासकीय सेवेमधला जो काही प्रचंड व्याप आहे, परंतु प्रशासकीय कामकाज करत असताना नोट्स काढणे, टिपण काढणे किंवा लहान लहान बाबी लिहून ठेवणे अशा मी गोष्टी सातत्याने करायचो.
हो. हं. हं, हं. हं, हं.
एकदा माझे जे काही कर्मचारी असतात त्यांनी बऱ्याच वेळा आग्रह केल्यानंतर मी दोन तीन लेख नवा काळ आणि महाराष्ट्र टाइम या वृत्तपत्राला पाठवले त्या काळात आणि ते छापून आल्यानंतर मात्र माझा उत्साह वाढला, मला थोडीशी स्वयंप्रेरणा मिळाली आणि मग मी लिहायला सुरुवात केलं.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
आणि मग लिहायला एकदा सुरुवात केल्यानंतर मी अजिबात थांबलो नाही.
हं.
मागील काही चार पाच वर्षामध्ये दीडशेपेक्षा जास्त आर्टिकल्स वेगवेगळ्या ठिकाणी, दहा संशोधन पेपर, त्याच्यानंतर आठ पुस्तकं वेगवेगळ्या विषयावर.
हं, हं. हं, हं.
आणि सांगायला मला आवडेल की गेले पाच वर्षात मी स्वतः जवळपास पाच लाख शब्दांचं लिखाण केलेलं आहे.
हं. हं, हं. वा. सर, आत्ताच तुम्ही म्हणालात की तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचं लिखाण करत आलात, पण मग नक्की कोणत्या पद्धतीचं लिखाण आत्तापर्यंत वाचकांच्या भेटीला आलंय तुमच्याकडून?
प्रशासनात काम करत असताना अगोदर मी थोडंसं प्रशासकीय बाबी ज्या असतात त्याच्यावर जास्त लिखाण करत होतो.
हं, हं. हं, हं.
त्याच्यामध्ये आमच्या महसूल विभागाची एक समाधान योजना होती, त्या योजनेवर मी लिहिलं पुस्तक. त्याच्यानंतर आपल्याला माहीत असेल की मराठवाड्यामध्ये दुष्काळामध्ये चारा छावण्या उभ्या केल्या जातात आणि त्या चारा छावणीचं व्यवस्थापन कसं राहावं, तिथं प्रशासनाने कसं काम करावं याच्याबद्दल आमचे बरेच लोक अनभिज्ञ होते, त्यांना माहीत नव्हतं आणि त्यांना त्याबद्दल माहिती व्हावी म्हणून मी एक दुसरं चारा छावणी नावाचं पुस्तक लिहिलं.
हो हो.
त्याच्यानंतर मराठवाडा म्हटलं की शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा विषय खूप संवेदनशील असतो आणि त्या अनुषंगाने ह्या शेतकरी आत्महत्या का होतात, त्याच्यामागे कारणं काय आहेत, त्याच्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत, या अनुषंगाने बळीराजा तुझ्यासाठी नावाचं एक मी जवळपास दोनशे पानांचं पुस्तक लिहिलं.
हां, बरोबर आहे. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि त्यानंतर मी पुरवठा विभागामध्ये जिल्हा पुरवठा अधिकारी म्हणून कार्यरत होतो.
हं, हं.
त्या विभागामार्फत रेशन कार्ड किंवा लोकांना गॅस सिलेंडर ह्या सुविधा दिल्या जातात.
हं. बरोबर.
तर त्या विषयाबद्दल पण प्रशासकीय अधिकाऱ्यांना माहिती व्हावी म्हणून पुरवठा विभाग एक दृष्टिक्षेप हे पुस्तक लिहिलं मी.
हं, हं.
त्याच्यानंतर थोडंसं मी व्यावसायिक रीतीने पुस्तकं लिहायला सुरुवात केली की आता आपण फक्त प्रशासकीय लोकांपर्यंत न पोचता जो काही सामान्य लोक आहेत, नागरिक आहेत, तरुण आहेत, महिला आहेत, मुली आहेत, विद्यार्थी आहेत, यांच्यापर्यंत सुद्धा आपण पोचलं पाहिजे.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हां. हं, हं.
आणि त्या अनुषंगाने थोडं व्यावसायिक लिखाण सुरू केलं आणि मग सुखाच्या शोधात नावाचं मी एक पुस्तक लिहिलं.
हं, हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतर सुप्रशासन संधी आणि आव्हाने नावाचं दुसरं पुस्तक लिहिलं.
हं, हं.
विधिमंडळात मी जवळपास दोन वर्ष काम करत होतो. त्या अनुभवावर मी विधिमंडळ कामकाज साध्या सोप्या भाषेत हे महाराष्ट्रातलं कदाचित एकमेव पुस्तक असेल ह्या या विषयाची माहिती देणारं, ते लिहिलं.
हं, हं. हं.
आणि नुकतंच एक दीड महिन्यापूर्वी शब्द तरंग विचारांना दिशा देणारे कोट्स हे पुस्तक मी लिहिलं.
हं, हं. हं. हं, हं.
यशमंथन असो किंवा जीवन शिक्षण मासिक आपल्याला माहीत असेल, शिक्षण गाथा नावाचं सुद्धा एक नियतकालिक निघतं, तर याच्यासाठी मी सातत्याने लिहित असतो.
हो.
काही संशोधनपर लेखही लिहायचा मी प्रयत्न करतो. जवळपास दहा ते बारा माझे संशोधनपर लेख राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय जर्नल्समध्ये प्रसिद्ध झालेले आहेत. आणि पुढील एक सहा महिन्यामध्ये स्वशोध ते स्वविकास, लोकसेवकांची तणावमुक्ती, ग्रामविकास ते राष्ट्रविकास, स्पर्धा परीक्षा संधी आणि आव्हाने आणि कीटकांची आश्चर्यकारक दुनिया असे चार पाच पुस्तकं माझं आता लिखाण संपत आलेलं आहे.
वाह! हं, हं. हं, हं. हं, हं. हं. वाह!
तर ती पण पुस्तकं आता पुढील सहा महिन्यामध्ये सर्वांसाठी उपलब्ध होतील.
छान. मला हे ऐकून खरंच खूप छान वाटतंय की प्रशासकीय सेवेमधला असणारा एखादा व्यक्ती त्याच्या आजूबाजूच्या भोवताली ज्या ज्या गोष्टी होत आहेत त्या पुस्तक रूपात सुद्धा लोकांसाठी आणणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे आणि तुमच्या निमित्ताने ते सातत्यपूर्ण घडतंय. सर, सुखाच्या शोधात नावाचं जे पुस्तक आहे तर त्या पुस्तकाविषयी ऐकायला आवडेल.
सुखाच्या शोधात हे पुस्तक जे आहे ते जवळपास अडीचशे पेजेसचं आहे आणि या पुस्तकामध्ये फोर्टी टू म्हणजे बेचाळीस लेख आहेत.
हं.
जवळ तीन ते चार वर्षापासून या पुस्तकातल्या वेगवेगळ्या बाबींवर मी लिहित होतो.
हं,
आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की मनुष्य प्राणी हा कायम सुख आणि समाधान याच्या शोधात असतो, बरोबर आहे.
हं. खरंय. हं.
परंतु ते सुख जे शोधतो तो तो खूप एकाकी आणि एकांगी शोधतो आणि त्याच्यामुळे बऱ्याच वेळा सुखाचा शोध लागत नाही किंवा कधी कधी सुखाचा शोध लागला तर तो शाश्वत नाही टिकत.
हं. बरोबर. हं. बरोबर.
म्हणजे आपल्याला एखादं सुख आज मिळालं तर ते आज विरून जातं, म्हणजे ते उद्या राहत नाही.
हं, हं. खरंय.
आणि त्याच्यामुळे आपण ज्याला म्हणतो की आपल्या बुद्धीमधनं विचार बाहेर येतात आणि मनामधनं भावना निर्माण होत असतात, बरोबर आहे.
हं, हं, हं.
आणि मग ह्या मनातल्या भावना, विचार कसे नियंत्रित करायचे, त्याचं व्यवस्थापन कसं करायचं याच्याबाबत या पुस्तकामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं, हं. वा.
त्याचबरोबर तुम्ही कुटुंबामध्ये वावरत असता रोज, तुम्ही ज्या ठिकाणी काम करता ती कामाचं ठिकाण असतं किंवा काही लोक व्यवसाय करतात तर व्यवसायाचं ठिकाण असतं.
हो. हो. हां.
आणि सर्वात महत्त्वाचा आपण जो घटक आहोत तो समाजाचा घटक आहोत.
हं, हं, हं.
तर या ठिकाणी सुद्धा तुम्ही कसं समन्वय साधता, कसं सहकार्य करता किंवा कसं संयोजन करता, ह्या सर्व गोष्टी या बेचाळीस प्रकरणाच्या माध्यमातून मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे की या सर्व गोष्टींचा जर तुम्ही अंगीकार केला तर एकंदर शाश्वत सुखाचा शोध तुम्हाला लागू शकतो, असं सांगण्याचा प्रयत्न या पुस्तकातून वाचकांसाठी केलेला आहे.
हं. हं, हं. वा. हं, हं. बरोबर. वा. मला वाटतं आणि हे महत्त्वाचं पण आहे. नेहमीचं जे आपण आयुष्य बघतो ते इतकं धकाधकीचं झालंय ना की प्रत्येकजण तो सुख शोधण्याचा प्रयत्न तर करतो, पण ते कसं शोधायचं हे खरं माहीत नाहीये. या निमित्ताने कदाचित ते वाचकांना गवसेल. सर, अर्थात प्रशासकीय सेवेमध्ये असल्यामुळे, तिथे कामकाज करत असल्यामुळे, कार्यरत असल्यामुळे तुमचा त्या विषयाचं असणारं ज्ञान किंवा त्या विषयीची असणारी ओढ खूप जास्त आहे आणि ती अर्थात तुमच्या पुस्तकातून सुद्धा आम्हाला जाणवते. सुप्रशासन संधी आणि आव्हानं असू दे किंवा मग विधिमंडळ कामकाज असू दे, ही दोन पुस्तकं आहेत जी या प्रशासकीय सेवेतल्या लोकांना उपयोगी पडणार आहेत आणि मला वाटतं सर्वसामान्य आम्ही देखील वाचलं तर त्यानिमित्ताने आम्हाला कळेल की प्रशासन नक्की कसं काम करत आहे. तर या दोन पुस्तकांविषयी थोडंसं सांगाल?
सुप्रशासन ही तर पाहिले तर काळाची गरज आहे, बरोबर आहे.
खरंय.
सामान्य नागरिक असेल तर त्याचा जो प्रशासनाशी संबंध येतो तो एकतर सेवा मिळवण्यासाठी येतो किंवा काहीतरी लाभ मिळवण्यासाठी येतो.
हम्म. हम्म. हो.
मात्र ज्यावेळेस सेवा आणि लाभ हा विषय येतो त्यावेळेस प्रशासकीय घटकांची किंवा कर्मचाऱ्यांची किंवा अधिकाऱ्यांची वागणूक जी आहे ती कशी असावी.
हम्म, हम्म. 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 हम्म.
म्हणजे आपण बऱ्याच वेळा म्हणतो की पारदर्शक प्रशासन हवं किंवा उत्तरदायी प्रशासन हवं किंवा आपण कधी कधी म्हणतो जबाबदार प्रशासन हवं.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तर हे जे वेगवेगळे बिंदू आहेत, जबाबदार प्रशासन असेल, कार्यक्षम प्रशासन असेल, सर्वसमावेशक प्रशासन असेल, समन्यायी प्रशासन असेल किंवा कायद्याचं प्रशासन असेल, तर ह्या ज्या छोटे छोटे बिंदू आहेत हे विस्तृत स्वरूपाने सांगण्याचा प्रयत्न मी या पुस्तकातून केलेला आहे, जेणेकरून नागरिकांना पण नक्की याच्यातून शासनाकडून काय घ्यायचं हे कळेल आणि प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांनी आपण काय देण्यास बांधील आहोत हे कळेल.
हम्म. हा. हम्म, हम्म. हं. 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 किती महत्वाचं आहे हे.
तर हां, तर असा विषय त्या सुप्रशासन संधी आणि आव्हाने या पुस्तकामध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हं, हं. हं. हं.
विधिमंडळ कामकाज साध्या सोप्या भाषेत या पुस्तकाबद्दल आपण विचारत होता आता, तर जवळपास दोन वर्ष मी विधिमंडळामध्ये विशेष कार्य अधिकारी म्हणून कामकाज करत होतो.
हं. बरोबर.
परंतु बऱ्याच वेळा विधिमंडळामध्ये काय काम चालतं, कशा प्रकारे काम चालतं, सन्माननीय सदस्य कशा प्रकारे प्रश्न विचारतात याच्याबद्दल सामान्य नागरिकांना एवढी माहिती नसते.
हं. हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
आणि माझे जे मित्र आहेत त्यांचं पण बऱ्याच वेळा मला सांगणं होतं की तू आता दोन वर्ष काम केलेलं आहे, तू ह्या विषयावर लिही.
हं. हं.
आणि मग मी ते धाडस केलं आणि लिहायला घेतलं. आणि याच्यात विशेष बाब अशी घडली की यशदा नावाची आपली महत्त्वाची शिखर संस्था आहे, बरोबर हो, राज्यातल्या सर्व क्लास वन क्लास टू अधिकाऱ्यांना प्रशिक्षण ती देते.
बरोबर. प्रशिक्षण संस्था आहे ही एक. हो, हो. बरोबर.
तर या संस्थेने ते पुस्तक प्रकाशित केलं. आनंदाची गोष्ट म्हणजे कारण हो कारण मी यशदासोबत जवळपास पाच वर्षापासून कनेक्टेड आहे.
क्या बात आहे. वा. हं, हं.
जवळपास दीडशे तिथे लेक्चर मी डिलिव्हर केलेले आहेत अधिकाऱ्यांना आणि जवळपास तीन ते चार अधिकाऱ्यांना मी तिथे शिकवलेलं आहे.
हं, हं. हं.
त्यामुळे सर्वांचीच मागणी होती की तुम्ही पुस्तक जे आहे ते यशदामार्फत, कारण मला खूप आनंद वाटतोय की ते यशदाने प्रकाशित केलं. विधिमंडळ कामकाज साध्या सोप्या भाषेत हे जे पुस्तक आहे तर हे जर उपयोगी कुणाला आहे असं जर आपण थोडंसं विचार केला तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सन्माननीय विधानसभा सदस्य जे आहेत त्यांच्यासाठी हे उपयुक्त आहे.
हं, हं. हं. हो. हं.
त्यांच्यासोबत त्यांचे खाजगी स्वीय सहाय्यक असतात, त्यांच्यासाठी हे उपयोगी आहे.
बरोबर.
त्याचबरोबर प्रशासनातील अधिकारी कर्मचारी, ब त्याचनंतर मंत्रालयातले अधिकारी कर्मचारी, त्याचबरोबर लोक प्रशासन आणि राज्यशास्त्राचा अभ्यास करणारे विद्यार्थी, आणि त्याचबरोबर आता आपण पाहतोय की स्पर्धा परीक्षेचे सुद्धा खूप मुलं अभ्यास करतात, त्या सर्वांसाठी हे पुस्तक निश्चितच उपयोगी ठरणार आहे.
हं. हं. हं, हं. वा. सर, आत्ता आपण तुमच्या ज्या पुस्तकांविषयी बोललो, हे पुस्तकं आणि त्यांचे विषय बघता हे सर्व आहे हे प्रशासकीय कामकाजाशी संबंधित आहे किंवा त्या गोष्टींना जास्तीत जास्त उत्तम पद्धतीने लोकांसमोर आणि वाचकांसमोर आणणारी पुस्तकं आहेत. पण तुमचं शब्दतरंग नावाचं पुस्तक यापेक्षा थोडंसं वेगळं आहे. या पुस्तकामध्ये जवळजवळ एकशे तीन कोट्स आहेत आणि मग हे लेखन कसं काय घडलंय जे थोडंसं वेगळं आहे?
शब्दतरंग हे जे पुस्तक आहे हे काय असं ठरवून लिहिलं गेलेलं नाही. म्हणजे बऱ्याच वेळा आपण पुस्तक लिहायचं असेल तर त्याचा एक ढाचा ठरवतो, विषय ठरवतो, मग विषयाची मांडणी करतो.
बरं. विषय ठरवतो. हं.
तसं शब्दतरंग हे पुस्तक काय मी असं ठरवून लिहिलेलं नाही.
हं, हं.
जे काही मला बऱ्याच वेळा उमजतं किंवा कधी कधी आपल्याला अचानक काही गोष्टी सुचतात तर ते मी गेले तीन चार वर्षापासून ते लिहून काढायचो आणि ते सोशल मीडियावर पोस्ट करायचो.
हं.
मग नंतर गेले चार पाच वर्षामध्ये जवळपास पाचशे कोट्स असे माझे स्वतःचे तयार केले मी. आणि मग आम्ही त्याच्यातले एक तीनशे एक कोट्स उचलले आणि तीनशे एक कोट्सचं एक आम्ही पुस्तक तयार केलं.
सर, या निमित्ताने अर्थात ते कोट्स काय असू शकतात, त्यातल्या एक दोन कोट्सची उत्सुकता आहे, जर तुम्ही आमच्यासाठी श्रोत्यांसाठी ते सांगू शकलात तर खूप बरं होईल.
त्याच्यामधला जो एक कोट आहे तो असा आहे की रोज अन्नच नाही तर आयुष्यही शिजत ठेवावं लागतं. रोज अन्नच नाही तर आयुष्यही शिजत ठेवावं लागतं आणि विचाराचा कण आणि कण उकळत ठेवावा लागतो, तेव्हा कुठे आयुष्याला चव येते. दुसरं जर सांगायचं म्हटलं की जो त्याच्यातून अजून मला आवडलेला कोट की प्रत्येक वेळा व्यक्त व्हायला हवं असं नाही, प्रत्येक वेळा व्यक्त व्हायला हवं असं नाही, तर शांत राहून स्वतःला आणि कृतीतून इतरांना बरंच काही सांगता येतं.
So meaningful. तुमचं स्वतःचं वाचन या निमित्ताने खूप जास्त असणार आहे. आत्ता नुकताच आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय, तर एक लेखक म्हणून, एक वाचक म्हणून तुम्ही काय सांगाल याविषयी?
मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून राज्य शासनाने खूप फार पूर्वी प्रस्ताव केंद्राकडे पाठवला होता.
हो.
तो प्रस्ताव जवळपास मी तीन ते चार वेळा वाचलेला आहे की नक्की आपली मराठी भाषा काय आहे, कशी आहे, त्याची उत्पत्ती कशी झालेली आहे. आणि आपल्याला सांगायला मला आवडेल की आपल्या देशात भारतीय संविधानाच्या आठव्या अनुसूचीमध्ये एकूण बावीस भाषा आहेत.
हो.
त्याच्यापैकी आपली मराठी भाषा तेरा क्रमांकावर आहे. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की यापूर्वी केंद्र सरकारने कन्नड, संस्कृत, तामिळ, तेलुगू, मल्याळम या पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिला होता. परंतु आता नुकताच केंद्र सरकारने निर्णय घेतला आणि त्यात आपल्या माय मराठी मराठीचा समावेश झालेला आहे. ही निश्चितच आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे.
खरंय.
या निर्णयामुळे मराठी भाषेचं प्राचीनत्व जे आहे ते आता सिद्ध झालेलं आहे आणि या निर्णयामुळे तिची प्रतिष्ठा सुद्धा वाढलेली आहे.
हो. बरोबर.
एखाद्या भाषेची जर प्रतिष्ठा वाढली तरच तिचा प्रचार आणि प्रसार होऊ शकतो आणि जो बोलतो त्याला तिचा अभिमान वाटू शकतो. आणि त्यामुळे मराठी भाषेचा वापर असेल, प्रसार असेल, प्रचार असेल, विकास असेल आणि संवर्धन असेल यात निश्चितच भर पडणार आहे.
वा सर, खरंच हा प्रश्न कायम पडतो की प्रशासकीय सेवेमध्ये सुद्धा इतक्या ॲक्टिव्हली काम करणारी एखादी व्यक्ती लिखाणासाठी, वाचनासाठी कशा पद्धतीने वेळ काढत असेल? सो
अगदी खरे. जबाबदारीच्या शासकीय पदावर ज्यावेळेस तुम्ही काम करता त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस कार्यालयात असता त्यावेळेस कृती करून बरीचशी कामं मार्गी लावत असतात.
त्यामुळे शक्यतो मी जे माझं लिखाण आहे ते संध्याकाळी इव्हिनिंगला करतो, शक्यतो नऊ ते अकरा या वेळेमध्ये करतो. आणि जर सुट्टीचा दिवस मिळाला आपल्याला, शनिवार रविवारी सुट्टी असली, त्याच्यात एक तीन चार तासाचा जर स्लॉट मिळाला तर एक सुट्टीच्या दिवशी सुद्धा माझं लिखाण होतं. परंतु हे लिखाण करत असताना मी एकाच विषयावर लिहित नाही. एका वेळेसच असं समजा की सात आठ पुस्तकांवर सात आठ विषयावर काम चालू असतं आणि त्याच्यामुळे जो तोच तोचपणा आहे किंवा तेच तेच कंटाळवाणा आहे होत नाही.
ते होत
एकीकडे मी जेव्हा व्यवस्थापन कौशल्यावर लिहितोय त्यावेळेस मी दुसरा कीटकांची आश्चर्यकारक दुनिया या विषयावर पण लिहित असतो आणि त्यामुळे तोच तोचपणा राहत नाही.
हां हां
त्याच्यातून एक मला आनंद मिळतो, आत्मिक समाधान मिळतं, आत्मिक सुख मिळतं. आणि त्यामुळे हे सातत्याने गेले पाच सात वर्षापासून मी करत आलेलो आहे.
त्याच्या मागचं हे कारण.
त्याच्यामागे माझं सातत्य आणि कष्ट हे आहेत.
वा. मुलाखतीच्या शेवटच्या प्रश्नाकडे आहोत आपण की तुम्ही लेखन करताय, तुम्ही उत्तम वाचन करताय, हे सगळं आजूबाजूला घडतंय. आपण सगळेच जण मराठीला आत्ता अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय म्हणून जितके आनंदी आहोत तितकेच कुठेतरी आपल्या डोक्यामध्ये कुठेतरी हेही प्रश्न सातत्याने येत असतात की ही वाचन संस्कृती कदाचित साहित्यामध्ये काम करणाऱ्या, रुची असणाऱ्या लोकांकडून घडेलच, पण इतरांकडूनही ही वाचन संस्कृती टिकावी. आणि आत्ताचं आजूबाजूचं जग बघता रील्स आणि सोशल मीडियाच्या ज्या काही एका वेगळ्या पद्धतीच्या झोनमध्ये आपण सगळे अडकत चाललोय, तर या सगळ्यामध्ये नक्की ही वाचन संस्कृती रुजावी यासाठी आपण आपल्याकडून नक्की काय प्रयत्न करायला हवेत असं तुम्हाला वाटतंय?
हम्म. हम्म. खरं पाहिलं तर वाचन जे आहे हे माणसाला एक नवी दृष्टी आणि एक नवा विचार देत असतं. आपल्याला माहिती आहे रील्सचा जमाना आहे, परंतु आपण पाहतो की रील्सचा जो आनंद आहे तो अगदी तात्पुरता असतो, म्हणजे दहा पंधरा सेकंदाचा असतो.
बरोबर.
ही वाचन संस्कृती जर रुजवायची असेल तर मला वाटतं की पालक जे आहेत, विद्यार्थी किंवा युवांचे पालक जे आहेत किंवा शिक्षक जे आहेत, त्यांची भूमिका खूप महत्त्वाची आहे. म्हणजे मुलांना पुस्तके वाचण्यासाठी ते प्रवृत्त करू शकतात, त्यांना गोडवी लावू शकतात.
हो.
पूर्वीसारखं आता पुस्तकं घेणं काही खूप महाग राहिलेलं नाही.
हां.
त्यामुळे पालकांनी सुद्धा पुस्तकं विकत घेऊन मुलांना वाचायला जर दिली तर मुलं पुस्तकं वाचतील आणि पालकही वाचायला लागले तर आपले पालक वाचतायत हे पाहून मुलंही पुस्तकांचं वाचन करू शकतात.
बरोबर.
त्याचबरोबर शिक्षकांनी सुद्धा वेगवेगळे पुस्तकाच्या संदर्भात प्रश्नमंजुषा असेल किंवा वादविवाद स्पर्धा असेल, सारांश लेखन असेल, असं जर काहीतरी उपक्रम राबवला तर मुलं वाचायला शिकू शकतात.
हां. बरोबर.
आणि मला असं वाटतं की मोबाईल्स पासून जर मुलांची सुटका करायची असेल तर सर्वात चांगला पर्याय मोबाईलच्या ऐवजी त्यांच्या हातात पुस्तक देणं हा एक खूप महत्त्वाचा पर्याय आहे.
हा असणार आहे.
आणि त्याच्यामुळे प्रौढ असतील, तरुण असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांनी सुद्धा पुस्तकं वाचायला सुरुवात केली पाहिजे आणि आपण वाचलेलं पुस्तक ते दुसऱ्यापर्यंत सुद्धा आपण पोचवलं पाहिजे, त्याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे, विचारमंथन व्हायला पाहिजे.
सर, तुमच्या निमित्ताने मला प्रशासनात काम करणारा एक उत्तम अधिकारी लेखक या निमित्ताने भेटलाय आणि अर्थात आमच्या श्रोत्यांना सुद्धा तुम्ही आकाशवाणी पुणे केंद्रात आलात, आमच्याशी गप्पा मारल्या, या सर्वासाठी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, आपल्या साहित्य सौरभ या कार्यक्रमातून आपल्या सर्वांचा निरोप घेतेय. पुन्हा भेटूयाच पुढच्या कार्यक्रमात. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य दिलं होतं वैशाली जाधव यांनी आणि सादर करते मुजम्मिल पटेल. ही आकाशवाणी पुणे केंद्राची निर्मिती होती. नमस्कार.